Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी साक्षी. आपण पाहत आहात news twenty four Sahyadri. घेऊया देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा वेगवान आढावामध्ये. राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वेसर्वा शरद पवारांनी राम जन्मभूमीच्या सरचिटणीसांना पत्र लिहिलं आहे. राम मंदिर सोहळ्याचं आमंत्रण दिल्याबद्दल शरद पवारांनी श्री राम जन्मभूमीच्या सरचिटणीस चंपत राय यांचे आभार मानले. तसेच बावीस जानेवारी नंतर रामलल्लाचे दर्शन घेणार आहे, तोपर्यंत राम मंदिराचे काम पूर्ण झाले असेल असा उल्लेख पत्रात केला आहे. राष्ट्रवादी आमदार अपात्रतेसंदर्भात विधानसभा अध्यक्षांसमोर बंद दाराआड झालेल्या कालच्या सुनावणीत याचिका एकत्रित करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. एकूण पाच याचिका दोन गटात एकत्रित करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. सव्वीस जानेवारीपर्यंत सुनावणी पूर्ण करण्याचे नियोजन आहे. पुढील सुनावणीत साक्षीदार निश्चित केले जाणार आहेत. अठरा जानेवारीला पुढील सुनावणी होणार आहे. यंदाचं वर्ष निवडणुकाचं वर्ष असणार आहे. अशातच याच नव्या वर्षात लोकसभा निवडणुकीपूर्वी अनेक महत्त्वाच्या मतदारसंघांसाठी राजकीय पक्षांमध्ये रस्सीखेच सुरू आहे. शिवसेनेतील बंडानंतर भाजपाचे सर्वाधिक लक्ष हे सध्या मुंबईवर आहे. मुंबईतल्या चार लोकसभा मतदारसंघावर भाजपाचा डोळा आहे. मुंबईतील व्यावसायिक भाग आणि उच्च भ्रूवस्ती असलेला हा प्रदेश भारतातील सर्वात श्रीमंत नागरी भाग आहे. अनेकदा धुक्यामुळे विमानाचे उड्डाण उशिरा होतात. काही वेळेला तर दहा तासांहून अधिक काळ विमानाची उड्डाणे लेट होतात. मात्र आता दाट धुक्यातही सुरक्षित विमानाचं लँडिंग करता येणार आहे. दाट धुक्यात उड्डाणाची सुरक्षित लँडिंग करण्यासाठी कॅट तंत्रज्ञान अत्यंत उपयुक्त ठरत आहे. जगातील अनेक देशांमध्ये या तंत्रज्ञानाचा वापर केला जात आहे. टीम इंडिया आणि अफगाणिस्तान यांच्यातील तीन सामन्याच्या टी ट्वेंटी सिरीजमधील शेवटचा सामना खेळवण्यात येणार आहे. आजचा सामना बंगळुरूमधील के एम चिन्नास्वामी स्टेडियमवर खेळवण्यात येणार आहे. आजचा सामना भारतीय वेळेनुसार संध्याकाळी सात वाजता सुरू होणार आहे. भारतीय क्रिकेट संघ याच वर्षी जूनमध्ये टी ट्वेंटी वर्ल्ड कप खेळणार आहे. यावर्षी खेळली जाणारी टीम इंडिया ही शेवटची टी ट्वेंटी सिरीज असणार आहे. टीम इंडियानं अफगाणिस्तान विरोधात दोन सामने जिंकून आधीच मालिकेत दोन शून्य अशी आघाडी घेतली आहे. त्यामुळे टीम इंडियानं मालिका जिंकल्यातच जमा आहे. पण आजचा शेवटचा सामनाही टीम इंडियानं खिशात घातला तर मात्र अफगाणिस्तानला क्लीन स्वीप देण्याची सुवर्णसंधी टीम इंडियाकडे आहे.
वेगवान आढावामध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. राज्यातील रुग्णालय मृत्यूचे सापळे बनत चालले आहे. सातत्याने शासकीय रुग्णालयातील दुर्घटना समोर येत असताना सरकार आणि प्रशासनाकडून कोणतेही ठोस हालचाली होताना दिसत नाही. नेमलेले डॉक्टर कधीच रुग्णालयात उपस्थित नसतात, त्यामुळे रुग्णावर वेळेवर उपचार होत नाही, असे अनेक प्रकार आपण पाहिले आहेत. असाच एक प्रकार रत्नागिरी जिल्हा रुग्णालयात पाहायला मिळाला. रुग्णालयात डॉक्टर उपलब्ध नसल्याने रुग्णाला ताटकळत बसावे लागले. डॉक्टरांची प्रतीक्षा केल्यानंतर वैतागलेल्या रुग्णांच्या नातेवाईकांनी थेट ठाकरेंच्या शिलेदाराला फोन केला. फोन केल्यानंतर ठाकरेंच्या शिलेदाराने मध्यरात्री रुग्णालय गाठले आणि रुग्णालय प्रशासनाला फैलावर घेतले. मुकेश अंबानी त्यांच्या साम्राज्यातील एक कंपनी विकणार आहेत. अंबानींच्या रिलायन्स इंडस्ट्रीज लिमिटेड आपली एक कंपनी विकण्याची घोषणा केली आहे. रिलायन्स इंडस्ट्रीजच्या घोषणेनंतर मार्केटमध्ये चर्चेला उधाण आलंय. रिलायन्स इंडस्ट्रीजच्या वतीने देण्यात आलेल्या माहितीनुसार R E C solar Norway Elkem A S ला सुमारे बावीस अमेरिकन दशलक्ष डॉलरना विकणार आहे. देशातील सर्वात मोठी खाजगी क्षेत्रातील बँक एच डी एफ सीने आर्थिक वर्षी दोन हजार तेवीस चोवीसच्या तिसऱ्या तिमाहीचे निकाल जाहीर केले आहेत. तिसऱ्या तिमाहीत बँकेच्या नफ्याची मोठी वाढ झाल्याचे समोर आले आहे. तिसऱ्या तिमाहीत एच डी एफ सी बँकेला तेहतीस पूर्णांक पाच टक्क्याच्या वाढीसह सोळा हजार तीनशे बहात्तर कोटी रुपयांचा निव्वळ नफा झाला आहे, जो गेल्या आर्थिक वर्षाच्या याच कालावधीत बारा हजार दोनशे एकोणसाठ कोटी रुपये होता. एकीकडे जग अद्यापही कोरोनातून सावरण्याचा प्रयत्न करत आहे. गेल्या तीन वर्षात कोरोनाच्या महामारीने जगात चिंता वाढली आहे. या महामारीने वाढते रुग्ण, मृत्यूचे प्रमाण, त्यामुळे सर्वत्र भीतीचं वातावरण पाहायला मिळतंय. पण आता आणखी एक संसर्गामुळे चिंता वाढली आहे. या संसर्गामुळे मृत्यूचे प्रमाण कोरोनापेक्षाही जास्त असल्याचं म्हटलं जात आहे. गेल्या दशकभरात बुरशीजन्य संसर्गामुळे होणारे मृत्यूची संख्या दुप्पट वाढली आहे. हा आकडा एकूण जागतिक मृत्यूच्या सुमारे सहा पूर्णांक आठ टक्के आहे. दोन हजार चोवीस हे वर्ष निवडणुकीचे वर्ष आहे, त्यामुळे मतदारांना आकर्षित करण्यासाठी, महागाई नियंत्रित करण्यासाठी सरकारचे प्रयत्न सुरू आहेत. महागाई रोखण्यासाठी सरकारनं विविध उपाययोजना राबविल्या आहेत. अनेक पिकांसंदर्भात निर्यात बंदीचा निर्णय घेतला आहे. आता अशातच पेट्रोल आणि डिझेलच्या किमती देखील कमी होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. फेब्रुवारी महिन्यात पेट्रोल आणि डिझेलचे दर दहा रुपयांनी कमी होण्याची शक्यता आहे.
वेगवान आढावामध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication. शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.